नमस्कार, मी सागर खराटे. आपण पाहत आहात Gaon Darpan twenty four news. Telhara येथे शिवसेना कार्यकर्त्यांनी काढली बेताल वक्तव्य करणाऱ्या दानवेची गाढव धिंड. गाव दर्पणचे मुख्य संपादक विनोद रोजतकारसह सागर खराटे यांनी दिलेल्या सविस्तर माहितीनुसार तालुक्यातील तेल्हारा येथे टावर चौक ते संत तुकाराम चौक पर्यंत बेताल वक्तव्य करणाऱ्या दानवेची गाढव धिंड काढण्यात आली व तसेच दानवेला दानव म्हणून त्यांना चपलांचा हार घालून क्रूर शब्दात वक्तव्य करणाऱ्या दानवेला दानव म्हणून त्याचा जाहीर निषेध शिवसेना कार्यकर्त्यांनी केला. शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला हार अर्पण केले व त्यानंतर दानवेने केलेल्या या बेताल वक्तव्यामुळे त्याचा जाहीर निषेध करत दानवे हा खरं तर दानवे नसून दानव आहे, गाढव आहे असे सडेतोड वक्तव्य केले. भाजपच्या खासदाराचा तीव्र निषेध करत आणि शेतकऱ्यांच्या न्याय हक्कांच्या आंदोलनात जाहीर पाठिंबा दाखवत शेतकऱ्यांना समर्थन दाखविले व दानवेचा जाहीर निषेध व चपलांचा हार घालून तीव्र संताप व्यक्त करण्यात आला. त्यावेळेस तेल्हारा तालुक्यातील शिवसेनेचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
दिल्लीमध्ये आमच्या शेतकरी बांधवांचं आंदोलन चालू आहे. खरं तर हे आंदोलन त्यांच्या न्याय हक्कासाठी आहे आणि भाजपच्या केंद्र सरकारनं या शेतकऱ्यांवर लाठीचार्ज केला, त्यांच्यावर अश्रुधुरांचा वार केला आणि अशा परिस्थितीमध्ये सुद्धा आमचे शेतकरी बांधव तिथं ताठपणे उभे आहेत. आणि भाजपचेच खासदार रावसाहेब दानवे, खरं तर हा दानवे नाही दानव आहे आणि याची दानव वृत्ती आहे आणि याच दानव वृत्तीनं त्यानं आमच्या शेतकरी बांधवांच्या विरोधात बेताल वक्तव्य केलेलं आहे. या दानवानं असं म्हटलं की दिल्लीमध्ये जे आंदोलन करणारे शेतकरी आहेत हे शेतकरी नसून पाकिस्तानी खलिस्तानी आहेत. मी या दानवेला जाहीर निषेध करतो आणि आज संपूर्ण महाराष्ट्रभर या दानवेची गादव गाढव धिंड काढण्यात आलेली आहे. हा जो दानवे आहे हा गाधव आहे, गाढव आहे आणि म्हणूनच असे बेताल वक्तव्य करताय. अरे सुन लो भाजपा की सरकार, आज जो दिल्ली में किसानों का लड़ा चल रहा है उसमें जो तुमने लाठियां बरसाई पीठ पे, लेकिन एक दिन आएगा जिस दिन लाठियां तुम्हारी नहीं किसानों की होंगी, लेकिन वार पीठ पे नहीं सीने पे होगा. जी किसानाची ताकद आहे, शेतकऱ्यांची ताकद आहे, हा शेतकऱ्यांचा लढा आहे आणि भाजपचं केंद्र सरकार या शेतकऱ्यांच्या विरोधात आहे. हे वारंवार आम्ही नेहमी बघितलेलं आहे. शेतकऱ्यांचं फक्त नाव घ्यायचं, शेतकऱ्यांचं.
नावावर राजकारण करायचं आणि शेतकऱ्यांकडे सुळाच्या भावनेनं बघायचं, हे भाजपच्या केंद्र सरकारचं नेहमी काम राहिलेलं आहे. आम्ही भाजपच्या या खासदाराचा तीव्र शब्दामध्ये निषेध करतो आणि शेतकऱ्यांचं जे आंदोलन चालू आहे न्याय हक्कासाठी आहे, या शेतकऱ्याच्या आंदोलनाला आम्ही जाहीर पाठिंबा करतो. त्याचबरोबर या दानवेला, या भडव्याला आम्ही सर्व शेतकऱ्यांच्या वतीनं त्याचा निषेध करतो. हा गदा आहे, गाढव आहे, याला देव सद्बुद्धी देव अशीच आम्ही आज प्रार्थना करतो आणि या दानवेचा जाहीर निषेध करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.